आजचा बेत आहे ना तो अगदी साधा बेत आहे. आपण दमलो असू किंवा गावावरून आल्यानंतर एखादा छानसा साधा स्वयंपाक आपल्याला करायला आवडतो. एक पिठलं भात असतो किंवा कढी खिचडी असते. कढी आणि खिचडी हे सुद्धा अनेक प्रकारांनी केली जाते. खिचडीचे तर आपण 2-3 प्रकार दाखवलेत आणि कढी सुद्धा आपण 1-2 प्रकारांनी दाखवली. आज जी आपण कढी करणार आहोत ती थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. पण हे कशी करायची हे बघण्याकरता आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात आधी गेलं पाहिजे. चला तर मग जाऊया, येताय ना? आपण खिचडी पहिल्यांदा करून घेऊया. त्याच्याकरता आपण अगदी एकच चमचा तेल घातले. ही जी कढी खिचडी आपण करणार आहोत ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घातल्या तरी चालू शकतात, पण आज आपण फक्त प्लेन करणार आहोत. पण ह्याच्यात गाजर, मटार, फ्लॉवर या भाज्या घातल्या तरी सुद्धा चालू शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये तेल तापत टाकले, त्याच्यात मोहरी घालूयात. आपण मोहरी तडतडायला लागली, याच्यात जिरे घालूयात. कधी मोहरी आणि जिरे एकदम नाही घालायचे, नाहीतर त्याचा रंग बदलतो. आता आपण थोडा गॅस लहान करूयात. त्याच्यात पाव चमचा मेथीचे दाणे, 4 लवंगा, 2 वेलदोडे, एक 4-5 आपण मिरे सुद्धा याच्यात घातले. आता आपल्या मसाल्याने रंग बदललाय. त्याच्यात आपण 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ धुवून घेतली ती घालूया. तांदूळ आणि मुगाची डाळ आपली परतून झालेली आहे. आता याच्यात आपण बाकीचे मसाले घालूया. याच्यात आपण आलं लसूण पेस्ट घातली तरी सुद्धा चालते. कांदा घालावा, कधी सुकी लाल मिरची घालावी. कुठल्याही जरी फोडणीमध्ये आपण वेगवेगळे प्रकार टाकले तर त्याच खिचडीची चव चांगली येते. आता ह्याच्यात थोडासा हिंग, हळद, अगदी किंचित लाल आपण तिखट घालणार आहोत. अगदी अर्धी चिमूट आपण दालचिनीची पूड घातली, कारण आपण अख्खी दालचिनी काही ह्याच्यात घातली नाहीये म्हणून आपण त्याच्यामध्ये पूड घातली. आता हे सगळं घातलेला जो मसाला आहे तो आपल्या तांदूळ आणि मुगाच्या डाळीला आपण लावून घेऊयात, म्हणजेच आपण चांगली ती हलवून घेऊयात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की याचा रंग बदलला आहे की नाही? मुगाची डाळ, तांदूळ याचा रंग बदलला कारण ते तेलामध्ये चांगले परतले गेले. त्याच्यात आता आपण गरम पाणी घालणार आहोत. 1.5 वाटी आपले तांदूळ आणि मुगाची डाळ आहे तर त्याच्याकरता आपल्याला 4.5 वाट्या म्हणजे तिप्पट पाणी जवळजवळ लागेल. अर्थात ते थोडंसं तांदूळावर अवलंबून असतं. आपल्याला आणखीन मऊसर हवी असेल तर अर्धी वाटी पाणी आपण जास्त घातलं तरी सुद्धा चालू शकतं. साधारण 3-3.5 वाट्या मी पाणी उकळत ठेवलं होतं, तर आणखीन 1-1.5 वाटी मी पाणी घालते.
पण ही खिचडी ना अशी सैलसर हवी बरं का आपल्याला, मोकळी नको. पण तुम्हाला मोकळी हवी असेल तर तुम्ही थोडं पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी चालू शकतं. आता ह्याच्यात आपण जवळजवळ 4.5 ते 4.75 वाट्या पाणी घातलं. ह्याच्यात जवळजवळ आपलं एवढं पाणी ह्याच्यामध्ये आहे. आता हे चांगलं हलवून घेऊयात. साधारण आपण या तांदूळाच्या वरती अर्धा इंच आपण जर म्हटलं तर अर्धा इंच वरती आपण पाणी घातलं. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ, अगदी थोडीशी चव चांगली येण्याकरता एक अर्धा चमचा साखर घातली, कोथिंबीर. पाण्याला छान उकळी आली. आता आपण याला झाकण लावूयात आणि साधारण 2 शिट्ट्या आपण देऊयात. आता आपण कढी करणार आहोत. कढी करता आपण एक चमचाभर तूप आपल्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं. कढीला नेहमी तेल किंवा तूप जे आपण वापरणार असू ते कमी वापरावं, नाहीतर मग कढीवर तवंग येतो. आता आपलं तूप गरम होत आलं, याच्यात आपण जिरे आणि थोडीशी अगदी पाव चमचा मेथी घातली. मेथीने कढीचा स्वाद एकदम छान येतो. तर थोडं आपण हलवूयात बरं का. लाल झाली आहे तर आपण लागली याच्यामध्ये मिरची आणि थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. नाहीतर मेथी आणि जिरे काळे झाले तर आपला कढीचा स्वाद एकदम बदलून जातो. आता मग गडबडीमध्ये याच्यात हिंग घालायचा राहिला, कारण आपली फोडणी जळायला लागली ना म्हणून. मग याच्यामध्ये आता आपण थोडीसं हिंग घालूया. हिंग सुद्धा घालताना ना काही हिंगाचा छान स्वाद असतो आणि काहीला कमी असतो, त्या हिशोबाने घालावं. पण जास्त हिंग झाला तर आपला पदार्थ कडसर होण्याची शक्यता असते. आता आपण हे अंदाजे 1.5 वाटी दही घेतलं होतं, ते हँड मिक्सीने फिरवून घेतलंय. 1.5 वाटी जर आपली दही असेल तर त्याच्याकरता आपल्याला अंदाजे 1.5 चमचा आपल्याला डाळीचं पीठ लागतं. ह्याच्यातच आता आपण थोडीसं अगदी किंचित रंग बदलण्यापुरती हळद, चवीपुरतं मीठ, अगदी बारीक केलेलं आलं आणि थोडीशी साखर. साखर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. कढीचं जे दही घेतो ते आंबटसर असलं पाहिजे, आंबट नव्हे, आंबटसर असलं पाहिजे, म्हणजे कढी आपली चांगली होते. आता हे सगळं मिश्रण मी हँड मिक्सीने फिरवून घेते आणि हे सगळं एकत्र केलेलं ह्याच्यात घालूयात. याच्यामुळे काय होतं, एकत्र हँड मिक्सीने करून घेतल्यामुळे ताक आणि डाळीचं पीठ आपलं एकत्र होतं छान आणि त्यामुळे कढी फाटण्याची शक्यता कमी असते. त्याच्यातच आपण आणखीन पाणी घालूयात. आपल्याला कढी कशी घट्टसर पातळ हवी असेल त्याप्रमाणे करायची, कारण काय की कढीला उकळी आली की डाळीच्या पिठामुळे ती घट्टसर होते. एक मात्र आहे की कढी एकदा आपण फोडणीला टाकल्यानंतर तिला चांगली उकळी येऊस्तर आपण तिला सतत हलवत राहायचं, नाहीतर कढी फाटण्याची शक्यता असते. आता काही माझ्या मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की मीठ नेहमी कढीमध्ये शेवटी टाकावं, म्हणजे मग कढी फाटत नाही. पण मला आपली ते एकत्र करायची सवय आहे, त्यामुळे माझं ते पटकन मीठ टाकलंच जातं.
कढीला कढी का म्हटलं जातं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे हा माझा आपला मी केलेला विचार बरं का. कढी, कढ, कढ म्हणजे उतू जाणे आणि त्यामुळे याला हे आपण जे ताक आहे फोडणी दिलं उतू जाऊस्तोवर म्हणजे चांगली उकळूस्तोवर आपण कढी उकळतो आणि म्हणून त्याला चांगला कढ येऊस्तोवर आपण त्याला चांगलं उकळतो. त्यामुळे कदाचित या पदार्थाला कढी असं म्हटलं गेलं असेल असं आपलं मला वाटतं बरं का. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय ते मला नक्की कळवा. कढीला कढी का म्हटलं जातं? आता याला चांगली उकळी यायला लागली, गरम झालेलं आहे चांगलं, हे आपण हलवूयात म्हणजे छान होईल. ह्याच्यात आपण मेथी घातली त्यामुळे मेथीचा स्वाद ह्या कढीला खूप छान येतो. ह्याच्यात तुम्ही बारीक एक 4-5 कुटलेले धने ते घालू शकता, मिरे घालू शकता. दरवेळेला असे वेगवेगळे पदार्थ बदलले म्हणजे त्यातले घातलेल्या जिन्नस बदलल्या की त्या पदार्थाचा स्वाद लागली बदलला जातो. मला स्वतःला गोडसर कढी आवडत असल्यामुळे थोडं साखरेचं प्रमाण जास्त आहे. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर घालूयात. आता मसाले घातल्यानंतर आपण लागली कढीमध्ये पाणी घातलं, कारण काय की आपले मसाले जळू नये आणि मग नंतर आपण हे घातलं. गडबड गडबड आपण करायला गेलो आणि मग कढी घालायला गेलो तर तोपर्यंत म्हणजे कढीचं मिश्रण, ताकाचं मिश्रण घालायला गेलो तर तोपर्यंत आपला मसाले जळतात आणि मग कढीचा स्वाद एकदम बदलून जातो. आता कढीला उकळी आलेली आहे, गॅस आता मंद करूयात आणि एक 2-3 मिनिटं कढी आपण उकळू देऊयात. हो ते 2-4 मिनिटात, पण लक्ष मात्र तिच्याकडे ठेवावं लागतं. आहे की नाही, हळूहळू कढी वर यायला लागली की नाही, आणखीन थोड्या वेळ जर मी लक्ष नाही दिलं तर ही आपली कढी नक्की उतू जाईल. तुम्हाला दाखवण्याकरता करते बरं का, अशा वेळेला काही नाही, चमचा घ्यायचा आणि फक्त तिला हलवायची. आता ही कढी पण आपली तयार झाली, खिचडी तयार झाली. मस्तपैकी एक 2-3 पापड भाजायचे, थोडासा लागला तर कांदा कच्चा ठेवायचा आणि छान सगळ्यांना जेवायला बोलवायचं. चला तर मग जाऊया टेबलावर. मस्त आपली खिचडी पण तयार झाली. आहे की नाही, अगदी सोपी छान झटपट होणारी कढी खिचडी आणि मुख्य म्हणजे आवडीची, पोटही भरलं जातं आणि गरम गरम तूप असेल ना वरती तर आणि एखादं लोणच्याची फोड किंवा दुसरं काही लागत नाही. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.